या ठिकाणी माझा जो ID आहे तो @kamblesandeep12. आता मित्रांनो, हे तुम्हाला का दाखवतो मी, तर आज जे काही आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ट्विटर ट्रेंड ठेवलेला आहे 11 ते 1 दरम्यान. असं काही नाही की याच वेळेमध्ये आपण त्याच्यामध्ये सहभागी घ्यावं, तुमच्या वेळेनुसार त्या ठिकाणी आपण सहभागी घेऊ शकता. हे सरफेस येतं आहे दुसरंच. आज या शिक्षक भरती सेकंड फेजच्या अनुषंगानं जो काही 11 ते 1 दरम्यान, अर्थात ज्यांना बिझी असेल त्या टाईमला त्यांना नंतर, म्हणजे वेळेनुसार आपण त्या ठिकाणी आपल्या वेळेनुसार जास्तीत जास्त संख्येनं अगोदर या वेळेत करा, नंतर मग आपल्या वेळेनुसार दिवसभर हा ट्रेंड सुरूच राहणार आहे. तर मग चला बघूया ट्विट कसं करायचं, कशा पद्धतीनं फोटो त्या ठिकाणी पिक्चर्स मेन्शन ID वगैरे कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ट्रेंडिंगला आणायचं आहे, त्या संदर्भामध्ये आपण ट्विटर ट्रेंड कसा करायचा हे याच्यामध्ये शिकणार आहोत मित्रांनो. या पद्धतीचं तुमच्यासमोर ट्विटरवर किंवा एक्सपोस्ट म्हणूया आपण, नवीन नाव बदललेलं आहे इलन मस्क जेव्हा आलेलं आहे तेव्हापासून, अशा पद्धतीनं जे तुम्हाला दिसतं लोगो अधिकचं चिन्ह त्याच्यावर जायचं, नंतर एक पोस्ट दिसते या पोस्टवर जायचं, पोस्टवर आलात की अशा पद्धतीनं येईल. त्याच्यानंतर मग आता आजच्या ट्विटरच्या संदर्भातच मी फोटो पोस्ट करतो. अशा पद्धतीनं फोटो घ्यायचा आपण, तुम्ही याच्यामध्ये जाऊन फोटो घेऊ शकताय गॅलरीत वगैरे तुमच्या याच्यात जाऊन घेऊन जे जे तुम्हाला फोटो लागतील त्या पद्धतीनं फोटो जोडायचे. मी ह्या फोटो घेतोय, हा स्क्रीनशॉट असल्यामुळं मी याला क्रॉप करतो. अशा पद्धतीनं हा क्रॉप करून घ्यायचा आपल्या हिशोबानं. तर ते युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आयोजित, तर असं काही नाही कोणत्या संघटनेने आयोजित केला अशातला भाग नाही, आपण सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घ्यायचं. याच्यापूर्वी अनेक आपण ट्विटर ट्रेंड घेतलेले आहेत, मात्र तुर्तास अशा पद्धतीने या ठिकाणी ट्विटर वार जे दिसतंय युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र, आपण सगळे आयोजक आहोत त्याच्यामध्ये. यामध्ये जे काही हॅशटॅग सेकंड फेज आणि हॅशटॅग शिक्षक भरती हे दोनच हॅशटॅग तुम्हाला वापरायचे आहेत. हॅशटॅग कसे वापरायचे या संदर्भामध्ये मी सविस्तर पोस्ट लिहितो. आता मी 10% पदकपाचा सेकंड फेज जाहिरात तात्काळ द्यावी आणि जो वेळ आहे आज 2 ऑक्टोबर अर्थात महात्मा गांधीजी यांची जयंती, आणि हे बघा, सकाळी 11 ते 1 दरम्यान संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, नंतर मग रिक्त, अपात्र, गैरहजर पदे, हॅशटॅग शिक्षक भरती, अशा पद्धतीचे या मागण्यामध्ये दोन हॅशटॅग दिलेले आहेत, एक इंग्रजीमध्ये एक मराठीमध्ये हॅशटॅग दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे क्रॉप करून घेऊन अप्लाय करून घ्यायचं, हे सेव्ह करायचं. अशा पद्धतीनं आपण इथं आलेलो आहोत. आता आपली पोस्ट इथं तयार होते. तर याच्यामध्ये आजच्या आता मी लिहितो, आज सकाळी तुम्ही या ठिकाणी तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करू शकता. ठीक, 11 ते 1 दरम्यान शिक्षक भरती सेकंड फेज आचारसंहिता पूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी, यासाठी अन्यायाच्या विरोधात मेगा ट्विटर ट्रेंड, अशा पद्धतीनं. आणि जे काही आपले हॅशटॅग आहेत, हॅशटॅग येणं झाले लिहायला, सेकंड फेज SECOND second phase PHASE second phase एक हॅशटॅग आहे आणि दुसरा जो आहे तो हॅशटॅग शिक्षक भरती मराठी. असे हे दोन हॅशटॅग वापरून वरील हॅशटॅग वापरून जास्तीत जास्त सर्वांनी सहभागी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा. अशा पद्धतीने मित्रांनो हे मी बनवलेलं आहे. आता याच्यामध्ये कोणाकोणाला मेन्शन करायचं, टॅग करायचं, तर अशा पद्धतीनं अगोदर शिक्षण मंत्री केसरकर साहेबालाच मेन्शन करूया. केसरकर साहेबाला केलं, मग सोबतच अजून कोणाला करायचं, अजितदादांना करायचं. नंतर मग आता या ठिकाणी मेन्शन करता येत नाही. आता आपल्याला पत्रकाराला करायचं तर या फोटोच्या खाली, पिक्चरच्या खाली टॅग पीपल येते, त्याच्यामध्ये जायचं. तर या ठिकाणी येऊन CMO जे काही आपलं महाराष्ट्र मुख्यमंत्री कार्यालय आहे तिथे केलेलं आहे, त्यांना त्यांचा टॅग जो काही ID आहे त्यांना केलेला आहे. सोबतच पत्रकारांना करूया. पत्रकार कोणाला करायचं, ABP माझा एक, सोबतच ABP माझाला केलेलं. अजून नंतर मग लोकमत न्यूज 18 लोकमतला केलेलं आहे. नंतर मग अभिमन्यू पवार साहेबांना करूया. प्रशांत कदम हे चांगले एकदम पत्रकार आहेत, त्यांना करूया. पुढारी TV पण करूया. पुढारी TV सतत आपल्याला अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत असते शिक्षक भरतीमध्ये. नंतर मग यशोमती ताईंना पण करूया आपण. सोबतच अंजली दालमी यांना पण करूया, सामाजिक कार्यकर्ते आहेत. असे कोणालाही तुम्ही करू शकता जे असं वाटतं की तुम्हाला शिक्षक भरतीसाठी हे मदत करू शकतात. नंतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांना पण करूया आपण. हे देवेंद्र फडणवीस साहेब. नंतर TV9ला Zee 24 तासला पण करूया, Zee 24 तासला पण करूया. असं 10 लोकांना तुम्ही करू शकता. याहीपेक्षा तुम्हाला जे वाटते त्यांना तुम्ही या ठिकाणी त्यांचा जो ID आहे तो मेन्शन करू शकता, टॅग करू शकता. तर हे मित्रांनो अशा पद्धतीचं ट्विट आहे आणि असं हे ट्विट केलं आहे आता मी.
माझं ट्विट आहे, ट्विट केलं मी, आता तुम्हाला दाखवतो. जे ट्विट आहे ते या पद्धतीने इथं आलेलं बघा. आज सकाळी ठीक 11 ते 1 दरम्यान शिक्षक भरती सेकंड फेज आचारसंहितापूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी यासाठी अन्यायाच्या विरोधात मेगा ट्विटर ट्रेंड वरील हॅशटॅग वापरून सर्वांनी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवावा अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता याला RT कसं करायचं, तर याला लाईक असं करायचं. याला RT जे म्हणतात ते इथे रिपोस्ट असते, म्हणजे सगळ्यांच्या ज्यांना एकमेकाला आपण फॉलो करतो त्याच्या होमला जाते. आणि RT with quote असेल तर त्याला काही लिहायचं असेल तुम्हाला तर अशा पद्धतीने इथं तुम्ही लिहू शकता. नंतर मग असं जर केलं तर हे ट्विट जे आहे ते काउंट होतात मित्रांनो. मग मी याला करतो, स्वतःचं ट्विट आहे माझं, त्यामुळे मी स्वतःचं स्वतः RT करतो. असं जर RT केलं तर एकमेकाला आपण फॉलो केलं की अशा पद्धतीनं एकमेकाच्या IDवर ते जात असते. म्हणून मित्रांनो आज जास्तीत जास्त संख्येनं या ट्विटर ट्रेंडमध्ये सहभागी व्हा आणि इथून तुम्ही लिंक ही जी आहे ते व्हॉट्सअपला वगैरे तुम्ही शेअर करू शकता. आता मी इथून लिंक ही शेअर करतो कुठे, आपल्या Sandeep kamble officialला मी इथून लिंक व्हायरल केलेली आहे. आणि आता इथं काय लिहितो ते दाखवणार नाही, मी नंतर करतो. तशा पद्धतीने तुम्ही आपापल्या सगळ्या ग्रुपला लिंक ती व्हायरल करायची आहे. अशा पद्धतीने ट्विटर ट्रेंडमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त ट्विट करा आणि जो काही आपला अन्यायाचा बंड आहे तो ऑनलाईनच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी जाहीर करा, व्यक्त करा. लवकरच दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याच्याहीपेक्षा वेगळी माहिती देण्यात येईल. आणि शिक्षक भरती सेकंड फेज व्हावं यासाठी हा जो हॅशटॅग आहे, आता पूर्ण शिक्षक भरतीचे जे काही आंदोलन आहे तर किंवा इथून याच्यानंतर पेपरला आलेली बातमी म्हणा, व्हिडिओज म्हणा छोटे मोठे, किंवा एखाद्या नेत्यांचं किंवा अजून कुठले जर शॉर्ट व्हिडिओज असतील तर ते याच्यामध्ये तुम्ही टाकून मेन्शन ID करून तुम्ही ट्विट करू शकता. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.